नाशिकमध्ये एका धार्मिक स्थळावर महानगरपालिकेच्या कारवाईवरून शहरात तणाव निर्माण झाला. आता परिस्थिती नियंत्रणात आहे. मंगळवारी 15 एप्रिलच्या संध्याकाळी शहरातल्या काठे गल्ली परिसरात एक धार्मिक स्थळ हटवण्यासाठी महापालिकेचे कर्मचारी आल्याची बातमी पसरली आणि पाहता पाहता जमाव रस्त्यावर उतरला. प्राप्त माहितीनुसार कोर्टाकडून या प्रकरणी निकाल आल्यानंतर महापालिकेने या धार्मिक स्थळाला नोटीस बजावली होती की 15 दिवसात अनधिकृत बांधकाम हटवा, अन्यथा कारवाई केली जाईल. ती मुदत संपल्यानंतर जेव्हा महानगरपालिकेचे कर्मचारी इथे पोहोचले तेव्हा तणाव निर्माण झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या धार्मिक स्थळाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि समाजातील काही लोकांनी यावेळी जमावाला शांत करण्याचाही प्रयत्न केला. मात्र जमावाकडून यावेळी दगडफेक झाली, ज्यामुळे परिस्थिती चिघळली. मग पोलिसांना अश्रुधुराचा मारा करून परिस्थिती नियंत्रणात आणावी लागली.
रात्री सुमारे 11:30च्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांतता आहे. 15 लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे. 20 पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
जमावाकडून झालेल्या दगडफेकीत 3 पोलीस जखमी झाल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी 15 जणांना ताब्यात घेतलं असून घटनास्थळाहून 57 दुचाक्याही ताब्यात घेण्यात आल्या आहेत. यानंतर रात्रीतून तणावपूर्ण शांतता नाशिकच्या या भागात होती. बुधवारी 16 एप्रिलच्या सकाळपासून पुन्हा या धार्मिक स्थळाचं अनधिकृत बांधकाम काढण्याची कारवाई कडक पोलीस